Max Parbhani live में आप सभी का स्वागत है. मैं आपके साथ मिर्जा वजाहत बेग. आज हम मौजूद है प्रहार जनशक्ति पक्ष के taluka प्रमुख Dipak Kude इनके साथ, और इन्होंने तहसील कार्यालय में जो दिव्यांग लोग होते हैं, जो निराधार और अपंग और विधवा लोग होते हैं, इनके लिए निवेदन दिया था. 8 और 9 महीने से जो इनके मानधन है वो मानधन रुका हुआ था, तो इस पर प्रशासन ने क्या कार्रवाई की है, आइए जानते हैं इनसे कि इनका क्या कहना है इस बारे में.
नमस्कार, मी Dipak Kude, प्रहार जनशक्ती पक्ष, taluka प्रमुख, पाथरी. दिनांक 23 सप्टेंबर रोजी आम्ही तहसील कार्यालय तहसीलदार साहेबाकडं एक निवेदन दिले होते. त्या निवेदनाद्वारे असे कळले होते त्यांना की शेतकरी सरसकट कर्जमाफी करावी. दुसरा मुद्दा असा होता, शेतकऱ्याला एकेरी 50,000 रुपये मदत मिळावी, जे पूरग्रस्त झाले तर आता पाणी खूप झालं आहे आणि ओला दुष्काळ जाहीर करावा. त्याच्यानंतर दिव्यांगाचं मानधन, विधवा महिला भगिनीचं मानधन हे 9 ते 10 महिन्यापासून स्थगित पडलेलं आहे. यांचं मानधन आतापर्यंतही मिळालेलं नाही. हे लवकरात लवकर त्यांच्या खात्यावर टाकणे असेही त्याला निवेदनद्वारे कळले होते. त्याच्यानंतर आमची अजून एक अशी मागणी आहे, जो प्रस्ताव दिव्यांगाचा असो या आमच्या विधवा भगिनीचा असो, जो प्रस्ताव पडतो तहसीलमध्ये, ते प्रस्ताव हे त्रुटीमध्ये टाकतात. त्रुटी अशी असते, आधार कार्ड स्कॅन होत नाही किंवा दिव्यांगाचं प्रमाणपत्राची मुदत संपली आहे. पण आमचं म्हणणं असं आहे की स्कॅन होत नाही तर ते स्कॅन करून घ्या, आधार कार्ड अपडेट करून घ्या, त्यांना एक जी त्रुटी आहे ती त्रुटी भरून घ्या. पण तहसीलदार साहेब असं करीत नाहीत. याचा मनमानी कार्यक्रम चालू आहे. ते पूर्ण प्रस्ताव त्याला डबल टाकायला लावतात. यानं तहसीलचं आज उत्पन्न प्रमाणपत्र हे 200 रुपये केलं आहे, भूमिहीन प्रमाणपत्र हे 200 रुपये केलं आहे. पण शासनाचा निर्णय असा आहे, भूमिहीन न लावता स्वयंघोषित प्रमाणपत्रावर त्यांची प्रस्ताव मंजूर करावा. पण तहसीलदार साहेब असं न करता भूमिहीन प्रमाणपत्र लावतात, त्याला बॉन्ड जोडावं लागतं, म्हणजे हा खर्च दिव्यांगाचा किंवा विधवा भगिनीचा वाढत चालला. त्याच्यानंतर असा एक प्रस्ताव आमचा होता, जे दिव्यांग लोक आहेत त्यांना आत्तापर्यंतही आपल्या तहसील कार्यालयातून अंत्योदय राशन कार्ड दिलेले नाही, ते लवकरात लवकर द्यावा. पण असे आजोगही तहसीलदार साहेबांना काहीही केलेलं नाही आहे. याच्यातून असं आम्हाला कळलं आहे, तहसीलदार साहेबाला दिव्यांगाबाबतीत किंवा विधवा भगिनी बाबतीत काहीही दिलचस्पी नाही आहे. त्यांना फक्त वाळूचे ट्रक, हप्ते हे वसूल करण्यात ते बिजी आहेत. त्या गरीब लोकांकडे त्यांचे काहीही लक्ष नाही आहे. त्यानुसार त्याला आम्ही दिनांक 23 रोजी निवेदन दिले होते की दिनांक 4 ऑक्टोबर रोजीपर्यंत तुम्ही निर्णय घ्यावा, नाहीतर आम्ही 6 ऑक्टोबर रोजी तहसील कार्यालयासमोर बेमुदत अन्न त्यागसाठी बसणार आहोत. आत्तापर्यंत तहसीलदारांना मुदत काही घेतली नाही, त्याच्या वाढ केली नाही, काही निर्णय घेतलेला नाही आहे. तर मी उद्या ठीक 12 वाजता तहसील कार्यालयासमोर अन्नत्याग उपोषणाला बसत आहे. बेमुदत अन्नत्याग उपोषण. माझ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. सगळ्यांना असं आवाहन करतो, आमच्या दिव्यांग बांधवांना, शेतकरी बांधवांना, विधवा भगिनींना, उद्या ठीक 11 वाजता आपण तहसील कार्यालयासमोर उपस्थित राहावे ही नम्र विनंती.